घेतलं मस्तपैकी.
आलीवय दाडी.
हम्म, काढायची का? दिसती का? दिसती का दाढी? करायची का?
येते का?
साबण लावून काढायची का?
हा.
हा. हो. दुपारचं माणूस थोडा वेळ झोपतं तर काय हे ठॉकटोक ठाकटोक लावलंय ड्रिल मशीन घेऊन? हा, तुमच्या नाकात घाला आणि फिरवा.
हे बघा, हे काय केले, हे माव आमची घराच्या बाहेर येते म्हणून फळकाट लावले आणि आतमध्ये चिवसाठी एक बोर्ड लावलाय, ते दाखवतो मला.
कधी सांगितलेलं तुम्हाला लावायला?
तर अशा पद्धतीने हा लावायला सांगून चिवच्या बड्डेला चिव पडशी ना गाडीवरनं, इकडे इकडे तू तुला दाखव इकडे. आम्ही चिवचं महत्वाचं काम आमचं झालेलं आहे, हे ठकठकाटो, कारण की मावडी मस्तपैकी यायची दरवाज्यात तर दोनदा पडू शकत होती म्हणून आम्ही हे लावून घेतले फटाफट. तर अशा पद्धतीने बोर्ड कसा लावलाय, बोर्ड दाखव, बोर्ड एकदम मस्त आहे, बॉडी कसली भारी वाटते, खतरनाक आहे बॉडी, काय नाही होत मग मसाले सगळा येते का चरबी हातात येते माझी चरबी नाही म्हणून तर मी म्हणतो तुझी चरबी कमी कर. बघा हे, हे बघा, हे बघा, आगा गा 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 गा, हे काय हे बघा आहे का
पण का कसं असतं माहितीये का, हे लुकडे सुकडे लोकांचं अर्धा तास जेवायला उशीर झाला ना, I, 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 I.
काय? हा
आणि हे आमची चरबी फॅट, आम्ही दोन दिवस सुद्धा उपास धरू शकतो.
मग हे होय म्हणूनच चावण्या चावण्या.
हम्म. मग मला तुम्ही जेवायला बिवायला नाही दिला, मग ही चरबी कामाला येते मग.
<laughs>
दोन दिवस जातात माझे,
चला आमचं काम झालेलं आहे.
आहे की नाही? आणि हे लुकडे सुकडे जरा नाही खाल्लं चक्कर येऊन पडणार.
बी चिव स्ट्रॉंग असं कर, इथे बघ इथे स्ट्रॉंग कर, असं स्ट्रॉंग, येस येस स्ट्रॉंग आहे का? हे बघ चिव स्ट्रॉंग, <laughs> चिव पण स्ट्रॉंग आहे ना.
माझं पोग दिसतंय का?
<laughs>
पोग दिसतंय माझं पोग. तू दीदी आहे का दादा आहे?
दीदी आहे.
तू दीदी आहे.
तो दादासारखी कटिंग का केली मग? टकटक का केलंय दादासारखं?
गरम होतोय. काय होतंय?
गमडवती.
गम गमरू.
गमर, त्याच्यामुळे केले आम्ही.
चला चला,
क्यूट दिसते ना? क्यूट दिसते ना? पण हेअर कट केल्यावर पण क्यूट दिसते ना माझी श्वाना?
हा ठीक आहे बस.
तुझं स्को बोर्ड बसवलं का अभ्यास करायला?
बोर्ड बोर्ड दाखव, बोर्ड दाखव, उठ उठ, बोर्ड दाखव, जाऊ बोर्ड बोर्ड दाखव, तुझा कुठं बोर्ड फिट केलाय जा दाखव.
चल दाख, चल दाखव आपण. काय स्टडी बोर्ड. आता रोज अभ्यास करणार? रोज करणार अभ्यास? हा का बाहेर खेळणार, मस्ती करणार, गोल्यासोबत जाणार सारखं खेळायला? रोज अभ्यास करणार ना? Good girl. चला, लय वैताग आलाय, मरणाचं ऊन आहे बाहेर, एवढं ऊन आहे अक्षरशः वैताग आलाय. आमची आजी दाखवते आता बघा कशी बोलते.
मा माझा वय
हम्म
पदर पडलेला आणि ते कसा वेग.
सुपर मॉडेल म्हणून, सुपर मॉडेल आहे आजी, सुपर मॉडेल.
सुपर मॉडेल असू दे, काय नाही होत आता, झालं वय.
<laughs>
कशी दिसते? छान आहे का? आरशात बघत बसतात दिवसभर, फोन मध्ये बघितल्यावर काय.
आई तिला सांग काय दाढी किती तू तिची
आमच्या आजीला नाही दाढी आली, सारखी सारखी दाढी आली दाढी आली करायची.
परत आली.
घेतलं मस्तपैकी.
आलीवय दाडी
हम्म काढायची का? दिसती का? दिसती का दाढी? करायची का?
येते का?
साबण लावून काढायची का?
हा
हा, पैसे देणार का दाढी करायचे पैसे?
हा
दाढी करायचे पैसे लागते.
हे का हे काढाय
हा,
एवढा हल्ला
दिवसभर असं असं चालू असतं आमच्या आजीचं. आहे की नाही?
काढते वय.
आता नाही
नीट धरी
काढते का विचारते दाढी.
हे गरम होत आहे ग,
आता म्हणो.
हम्म
इकच गरम होत
आता आजीचा वस्तारा
ऊन आहे बाहेर, ऊन, त्याच्यामुळे गरम होतंय.
हे नाही किती होत.
आ भिजायचं, भिजवायचं का? भिजवायचं.
भिजवल्यावर वाळण का?
वास येईन वास.
तर काय केले बघा इथे, ये माझ्या मांडी बस.
इकडे बघा आमची आजी काय करते, काय करते.
ये बघा, हे बघा आमचा कियाराचा आम्ही कटिंग केली, आम्ही बॉय कट केला, एकदम मस्त बॉय कट केला का नाही, एकदम छान. इकडे दाखव, इकडे दाखव, किती भारी बॉय कट केलाय, किती छान दिसतो आमचा कियारा बॉय. <laughs> छान आहे का सांग? छान आहे ना, मस्त आहे.
गरम नाही ना होत आता?
हा? गरम नाही, गरम नाही, गरम नाही होते.
नाही ना होत गरम. ते
अजून घाम आले, किती घाम आले.
सगळी केस भिजायची तिची.
हम्म.
बर्थडेच्या आधीच करायचं होतं, पण बर्थडेला फोटोशूट करायचं होतं म्हणून नाही केलं.
तर सगळ्या छान वाटते का? छान वाटतं. करायचं का टकटक करायची? चाल करा.